नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता पार्थ मात्र रम्याची चांगली सगळ्यांच्या समोर जिरवतो आणि आता तिला चांगलं धमकावतो की आता यापुढे काव्यावर असा आवाज चढून बोलायचं नाही, या मागे जशी वागत होती अगदी शांतपणे तसेच वागायचे सांगून ठेवतो. त्यामुळे रम्याला मात्र खूप राग येतो. आतमध्ये आल्यानंतर रम्या ही वसुआत्याला म्हणते की मामीमध्ये आणि काव्या या दोघीमध्ये कसली तरी ठिणगी पडलेली आहे. तेव्हा आता ते ऐकून वसुआत्या म्हणते की अगं सगळ्या गोष्टींच्या मुळाशी असं काहीतरी एक गुपित असेल ज्यामुळे मात्र आपल्यासाठी जे काही आहे तर ते नवीन दरवाजे उघडले जातील. त्यानंतर आता इकडे जीवा मात्र आता फोनवर सांगत असतो की माझ्याकडे एक मोकळी जागा आहे, मोठ्यातली मोठी जागा आहे, त्यासाठी माझं जे काही आहे तर ते ओपनिंग मात्र आपण तेथे त्या जागेत अगदी सुरू करूयात. आता जीवाचं हे बोलणं मात्र नंदिनी सर्व काही ऐकते आणि फोन ठेवल्यानंतर नंदिनी विचारते, आता तुम्ही कुठल्या जागेबद्दल बोलत होता? तेव्हा आता जीवा नंदिनीला काहीही सांगत नाही. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.